हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Digital. डिजिटलचा मराठीत अर्थ अंकात्मक, अंकासंबंधी, बोटानी केलेले, अंकीय किंवा अंक वापरून माहिती देणारा होत आहे. डिजिटलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have bought a new digital watch. दुसरा वाक्य आहे, The data is stored in digital form. तिसरा वाक्य आहे, The signal will be converted into digital code. चौथा वाक्य आहे, You can edit digital photos with this mobile application. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.